आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आज दुपारच्या सुमारास सटाणाकडून देवळाकडे जाणाऱ्या स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक एम एच पंधरा एच जी शून्य चार पंच्याण्णव देवळाकडून सटाणाकडे येणाऱ्या पिकअप क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही बेचाळीस सत्याहत्तर यांच्यामध्ये जोरदार धडक झाली असून यामध्ये दोन्ही वाहनांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने या घटनेत मात्र जीवितहानी झाली नाही, परंतु स्विफ्ट डिझायरमध्ये लहान मुलंही बसली होती. अपघात होताना वाहनातून मोठ्याने रडण्याचा आवाज येत होता. अपघातावेळी स्विफ्ट डिझायरचे एअरबॅग उघडल्यामुळे मोठा अनर्थ टळला असून यामुळे जीवितहानी झाली नाही. जखमींना तातडीने सटाणा येथील खासगी रुग्णवाहिकामधून खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. यावेळी मोरेनगर येथील सामाजिक कार्यकर्ते किरण मोरे, गणेश जाधव, सोनू भदाणे, वैभव पवार, शंकर शिंद्रे, एकलव्य मित्रमंडळाने वेळीच घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले. सर्व जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार मधुकर तारू, विलास मोरे व त्यांच्या सहकार्याने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक खोळंबली होती. काही वेळानंतर हळूहळू वाहतूक सुरळीत झाली. मोरेनगर येथील सर्व तरुणांनी दोन्ही अपघातग्रस्त वाहन बाजूला करून रस्ता मोकळा करून वाहतुकीसाठी सुरळीत केला. या प्रकरणी सटाणा पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर तारू पुढील तपास करत आहे. बागलाण वृत्तांतासाठी सचिन सोनवणे.